नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघात की घातपात याबाबत रोहित पवार यांनी उपस्थित केलेल्या शंका व विचारलेले प्रश्न याबाबत रोहित पवारांनीच पुरावे द्यावेत असं म्हणणं म्हणजे शासनकर्ता व शासकीय यंत्रणा यांची पळवाट आहे. अशा गंभीर प्रकरणाबद्दल शंका उपस्थित करणं हे सर्वसामान्यांचा सुद्धा हक्क आहे व त्यांचं निरसन करणं हे शासनकर्त्यांचं व शासकीय यंत्रणेचंही कर्तव्य आहे. दलित मित्र साथी शिवाजीराव परुळेकर यांनी जनतेतून या संशयाबद्दल वातावरणाची प्रतिक्रिया व्यक्त केली. नामदार अजित दादांच्या विमान अपघातासंबंधी सर्वच लोकप्रतिनिधी व सर्वसामान्यांनीही अपघात की घातपात अशा स्वरूपाच्या शंका कुशंका उपस्थित केल्या. विशेषतः अजितदादांच्या परिवारातील जवळचे नातेवाईक म्हणून व जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणूनही आमदार रोहित पवार यांनी ज्या शंका उपस्थित केल्या आहेत त्या शंकांच्या आधारे शास्त्रीय तपास करून कोणतीही गोष्ट न लपवता व कोणत्याही राजकारणाचा वास न येता सर्व शंका कुशंकांचं निरसन करणं हे शासकीय यंत्रणा व शासनकर्त्यांचं कर्तव्य आहे. त्याऐवजी ज्यांनी प्रश्न उपस्थित केलेत त्यांनीच पुरावे द्यावेत असं म्हणणं हे अशाच पद्धतीनं जबाबदारी टाळण्याचं व बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. आत्तापर्यंतचे देशातील वरिष्ठ नेत्यांचे विमान अपघात पाहता व त्यावर झालेले संशोधन व त्यातून प्रलंबित निष्कर्ष पाहता सध्या ज्या शंका निर्माण होत आहेत त्या योग्यच वाटतात. त्यामुळे यापुढे तरी किमान या अपघात की घातपात असे प्रश्न उपस्थित केले त्यांनीच पुरावे द्यावी अशी बालिश व पोरकट विधाने करणे जबाबदार लोकप्रतिनिधी व जबाबदार पक्षांच्या प्रवक्त्यांनी करणं थांबवावं, अन्यथा या प्रकरणाची शंका वाढत जाईल हे लक्षात ठेवावं, असं पत्र दलित मित्र साथी शिवाजीराव परुळेकर यांनी प्रसिद्धीस दिलं आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कागल नगरपालिकेचा राज्यात दुसरा क्रमांक. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाअंतर्गत राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट दोन अंतर्गत कागल नगरपालिकेस राज्यस्तरावर तिसरा क्रमांक जाहीर झाला आहे. पालिकेस तीन कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलं. नगरपालिकेने स्वच्छता, हरित उपक्रम, घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक निर्मूलन, पाणी संवर्धन, वृक्षारोपण, ऊर्जा संवर्धन, जलसंवर्धन तसेच नागरिक सहभाग या क्षेत्रात प्रभावीपणे काम केलं. शहरात राबवण्यात आलेल्या विविध पर्यावरणपूरक उपक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नगरपालिकेच्या सर्व अधिकारी व कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच स्वयंसेवी संस्था व नागरिकांच्या संयुक्त प्रयत्नामुळेच हा पुरस्कार प्राप्त झाल्याचं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. या पुरस्कारामुळे कागलचं नाव पुन्हा एकदा राज्यात पटलावर कोरलं गेलं आहे.
दरम्यान पुरस्काराच्या आनंदाप्रित्यर्थ पालिकेच्या वतीनं शहरात पेढे व साखर वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर, जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, उपनगराध्यक्ष जयवंत रावण, नगरसेवक बाळा सोमाळी, अरुण गुरव, अमित पिष्टे, अस्मल मुजावर, नवाज मुश्रीफ, आरोग्य अधिकारी नितीन कांबळे यांच्यासह नगरसेवक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून नाही, आता जवळजवळ आम्ही पाच सहा वर्ष फसलो तेव्हा तुमच्या आश्वासनात आता विश्वास नाही, तुमच्या आश्वासनावर तो आमचा विश्वास नाही, व्यक्तिगत नाही शासनावर.
हा. बरोबर. हा. हम्म. बरोबर. नाही, आता ते कशा डेप्युटी मॅडम आणि असं तुमच्या त्या साईडीकच गेले तेरवण साईड, ते आता थोडा वेळ येतले, आपण त्यांच्याशी चर्चा करूया, काय होतं ते विचारूया त्यांचा स्टेटस, त्याच्याप्रमाणे काय आपण करू.
हा होय, हा हा हा.
आता आपल्याकडनं तर आपण फॉरेस्टला पाठवलेला.
ते आता कोणापासून चूक आणि कोणापासून काय हा तुमचा तुमका त्या शासनाकडे तुमका माहिती, त्या फाईट खात्याक माहिती.
हम्म. बरोबर. हम्म.
ते फाईट खाता म्हणता सगळे प्रोसिजर झाला तो आता ती मॅडम साहेब येऊ येऊ दे.
हम्म. हो, आमच्याकडे बघा, आम- आमका तो पेपर ज्यावेळी ती- आता एनओसी झाली आहे त्यांची, बरोबर, एनओसीचा कागद ज्यावेळी मिळत ना त्यावेळी आपण त्याच्यावर ऍक्शन घेतो ना.
पण एनओसी मिळतली कधी, कशी मिळतली?
हा, मग तोच विषय आहे ना. ते
मी काय म्हणतोय, हा आता आता जवळजवळ वर्ष झाला दोघांनी
त्यांच्याकडनं जेवढे त्रुटी आहेत ना त्यांचं आपण पूर्तता केलेली आहे.
नाही, मी वर्षभर तुम्ही त्रुटीच करता, वर्षभर तुम्ही आणि मी जाऊन वर्ष झालं, आता वर्षभर तुम्ही त्रुटीच करता की काय करता?
हो, जाऊन येतो.
ह्यामध्ये जवळजवळ पाऊण तास त्यांची माझी चर्चा झाली झुरमुळे साहेबांची, नागपूर झुरमुळे साहेबांची.
कोणाशी? हां, जुबळे साहेबांशी. हां,
आणि ते म्हणाले एवढा इतका रस्ता चांगला असून दहा बारा वर्षे हे काम रखडलंय आणि तुम्ही यांना इतक्या वेळ तुम्ही ह्यांना म्हटलं राणे साहेबांना सांगा आणि सस्पेंड करायला सांगा म्हणाले. ते ही लोक म्हटलं नवीन आली आणि जुन्या लोकांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला फसवाफसवी केली. मग सतरा तारीख मे साली काहीतरी रस्ता तो फोडला होता. कालावधी होता अठरा महिन्याचा तुमचा, तुम्ही दिलेली मुदत. यांनी काम अक्षरशः यांचं काम किती महिने चाललं? नऊ महिने चाललं. आदल्या वर्षी पाच महिने आणि दुसऱ्या वर्षी चार महिन्याचं काही चाललंय, नऊ महिने. हा माहितीचा अधिकार काढला मला कळलं. मग ते संपूर्ण सगळं काम झालं, सगळे व्यवहार झाले, सगळे पत्र झाले, पत्रव्यवहार झाले आणि आता वर्ष झालं, आज काम चालू, उद्या काम चालू. मग मंत्रालयात गेलो, मंत्रालयात त्या मंत्र्यांना भेटलो, त्यांचीही पत्र घेतली आणि जवळजवळ प्रोसिजर माझ्याजवळ संपूर्ण सगळं हे आहे. त्या पावत्या पण घेतल्या आणि अजूनही ह्यांचा पत्ता नाही. अजून तुमचंच नाव सांगतायत, म्हणजे वन खात्याचं. म्हणजे ही ढक चाल ढकलती कर हे जे अधिकारी लोक करतायत ते कशासाठी करतायत? मग मी चोवीस तारखेला उपोषण ठेवलंय दोडामार्गला, दोडामार्गला मी उपोषण ठेवलंय मी, हो, बांधकाम ऑफिसला, बांधकाम बांधकाम भेटला म्हणजे अक्षरशः चूक कुणाची आणि दोष कुणाचा हे संपूर्ण काढल्याशिवाय मी काय कुठल्या काय हे करत नाही आहे.
तहसील ऑफिसला, बांधकाम ऑफिसला, पी डब्ल्यू डी.
मग ते मोडल्याचे लोक आहेत, मोडलो आहे, आम्ही आहे, पारगडचे लोक आहे, ते चोवीस तारखेला ठेवलं आहे. सव्वीस तारखेला ठेवणार होतो उपोषण, मग आचारसंहिता लागू झाली. त्याच्या अगोदर ठेवणार होतं, ते म्हणलं आज उपोषण तुम्ही करू नका म्हटलं, ठीक आहे. आणि गेल्या वर्षी पंचवीस मेला पंचवीस मार्चला उपोषण ठेवलं, त्यावेळेला तिथं ते उपोषण आम्ही माघारी घेतलं. कुठं? नागपूरला. साहेबांनी ज्यावेळेला मुदत वाढ दिली, पैसे भरून घेतले, त्यावेळेला आम्ही ती मुदत वाढ करून ते आम्ही हे करून घेतलं. आणि आजही आजही त्यांचा यांची तक्रार हीच आहे. मग आता आम्ही कंटाळलो. जवळजवळ हे प्रकरण साहेब दोन हजार पाच पासूनच आहे.
माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट दोनमध्ये गडहिंग्लज नगरपालिकेचा राज्यात तिसरा क्रमांक. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाअंतर्गत राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट दोनमध्ये गडहिंग्लज नगरपालिकेने उल्लेखनीय कामगिरी करत राज्यस्तरावर तिसरा क्रमांक पटकावला असून नगरपरिषदेस दोन कोटी रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं आहे, असं मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनी सांगितलं. नगरपालिकेने स्वच्छता, हरित उपक्रम, घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक निर्मूलन, पाणी संवर्धन, वृक्षारोपण, ऊर्जा संवर्धन, जल संवर्धन तसेच नागरिक सहभाग या क्षेत्रात प्रभावी काम केलं. शहरात राबवण्यात आलेल्या विविध पर्यावरणपूरक उपक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नगरपालिकेच्या सर्व अधिकारी व कर्मचारी, सफाई कर्मचारी तसेच स्वयंसेवी संस्था व नागरिक यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे ही उल्लेखनीय कामगिरी शक्य झाली. या यशामुळे गडहिंग्लज शहराचे राज्यपातळीवर नाव उज्ज्वल झालं असून या पुढील काळात देखील नगराध्यक्ष महेश तुरबतमठ, उपनगराध्यक्ष महेश सलवादे, सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचं मार्गदर्शन व सहकार्यातून पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार नगरपालिकेने व्यक्त केला. माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट दोनमध्ये गडहिंग्लज नगरपालिकेचा राज्यात तिसरा क्रमांक. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाअंतर्गत राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट दोनमध्ये गडहिंग्लज नगरपालिकेने उल्लेखनीय कामगिरी करत राज्यस्तरावर तिसरा क्रमांक पटकावला असून नगरपरिषदेस दोन कोटी रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं आहे, असं मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनी सांगितलं. नगरपालिकेने स्वच्छता, हरित उपक्रम, घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक निर्मूलन, पाणी संवर्धन, वृक्षारोपण, ऊर्जा संवर्धन, जल संवर्धन तसेच नागरिक सहभाग या क्षेत्रात प्रभावी काम केलं. शहरात राबवण्यात आलेल्या विविध पर्यावरणपूरक उपक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नगरपालिकेच्या सर्व अधिकारी व कर्मचारी, सफाई कर्मचारी तसेच स्वयंसेवी संस्था व नागरिक यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे ही उल्लेखनीय कामगिरी शक्य झाली. या यशामुळे गडहिंग्लज शहराचे राज्यपातळीवर नाव उज्ज्वल झालं असून या पुढील काळात देखील नगराध्यक्ष महेश तुरबतमठ, उपनगराध्यक्ष महेश सलवादे, सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचं मार्गदर्शन व सहकार्यातून पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार नगरपालिकेने व्यक्त केला.